नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता भर कोर्टात झालेल्या सुनावणीत साक्षी ही विलासच्या खुनाच्या दिवशी आश्रमात नसल्याचे पाटील वकिलांनी सिद्ध करून जोशी वकील त्या ठिकाणी गप्प राहिला आणि काहीही बोलला नसल्याचे सत्य समोर येऊनही मधुभाऊंनी जोशी वकिलाची बाजू घेऊन आपल्याला कसे डावलले हे सत्य जेव्हा आता अर्जुन समोर येते तेव्हा आता चिडलेला अर्जुन चैतन्यसोबत आता मोठा प्लान करून एकच भयानक डाव रचत महिपत आणि जोशी वकिलाचे कनेक्शनचे भयानक सत्य आता मधुभाऊ समोर कसे आणतो आणि मधुभाऊच्या हातात बेड्या पडण्या अगोदरच आता अर्जुन हा मधुभाऊला सावध करून पुन्हा आता अर्जुनच्या ताब्यात कशी मधुभाऊंची केस येते आणि त्याचबरोबर मधुभाऊ आता सायलीचा हात कसे आता अर्जुनच्या हातात देतात आणि अर्जुनला कसे जावई म्हणून स्वीकार करतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. एकाच वेळेस तीन भयानक घटना घडून चौथ्या भयानक घटनेत मधुभाऊंनी आता सायलीचा हात अर्जुनच्या हातात देऊन अर्जुन पुन्हा कसा सायलीचा होतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता मधुभाऊंनी त्यांची केस अर्जुनकडून काढून जोशी वकिलाकडे दिलेली असते. त्याप्रमाणे आता कोर्टामध्ये सुनावणीला देखील सुरुवात झालेली असते. अर्जुन, मधुभाऊ सगळेजण आता महिपत, साक्षी कोर्टामध्ये आलेले असतात. इकडे मात्र आता दोन्हीही वकील महिपतच्या बाजूचे असल्यामुळे साक्षी आणि महिपत हे कोर्टात बिनधास्त बसलेले असतात आणि ठरल्याप्रमाणे आता चौघांनीही मोठा प्लान करूनच ते कोर्टात आलेले असतात. अर्जुनला आता काहीही बोलता येणार नसते. अर्जुनच्या हातातील सगळी पावर गेलेली असल्यामुळे अर्जुन फक्त तिथे बसून त्यांची ती सगळी सुनावणी बघत असतो. इकडे आता सुरुवातीलाच पाटील वकिलांनी साक्षी ही त्या रात्री ज्या रात्री विलासचा खून झाला त्यावेळेस आश्रमात नसूनही सिटी हॉस्पिटलमध्ये त्यांच्या सावत्र भावाचे अंत्यसंस्कार करीत होती याचे सगळे डॉक्युमेंट्स दाखवून आता पाटील वकिलाने जजसमोर ते सिद्ध केलेलं असतं. पण मात्र साक्षी त्यावेळेस सिटी हॉस्पिटलमध्ये होती याचे जोशीने CCTV footage देखील मागितले नव्हते. तसंच साक्षीचा सावत्र भाऊ होता हे अजून कुणीतरी त्याला ओळखत असेल, त्या ओळखीच्या लोकांना देखील कोर्टात जोशीने बोलावलेले नसते. खूप सारं कारणे असूनही जोशी गप्प राहिलेला बघून मात्र अर्जुनच्या डोक्यात मोठा संशय आलेला असतो आणि हा जोशी काहीच बोलला नाही याचा अर्थ हा जोशीसुद्धा विकला गेलेला आहे हे सत्य आता अर्जुन आणि चैतन्य समोर आलेले असते. आणि आता कोर्टाची सुनावणी संपताच आता इकडे अर्जुन आणि चैतन्य मधुभाऊकडे येतात आणि मधुभाऊला विनवण्या करून सांगण्याचा प्रयत्न देखील करतात, पण ऐकणार ते मधुभाऊ कसले. तरीसुद्धा आता मधुभाऊंनी अर्जुनला डावलून जोशी वकिलाचीच बाजू घेतलेली असते. तेव्हा आता अर्जुनने जोशी वकिलाला सुद्धा डायरेक्टली ते विचारून जोशी वकिलाने असे का केले हे देखील मधुभाऊसमोर विचारलेले असते. पण जोशी वकिलांनी तू आता वकिली कशी करायची ते मला शिकवणार का, असा उलटा प्रश्न करून अर्जुनलाच आता मूर्ख बनवलेले असते. तेव्हा आता मधुभाऊंनी अर्जुनला तेथून जाण्यासाठी सांगितलेले असते आणि पुन्हा आता मधुभाऊंनी जोशी वकिलापुढे हात जोडलेले असतात. जोशीने सांगितलेले असते की मधुभाऊ, तुम्ही काही काळजी करू नका, जे काही करायचं आहे ना आपल्याला ते सगळं शांतचित्ताने करायचं आहे. पुढच्या सुनावणीत बघा मी आता काय करतोय ते, असे म्हणत पुढच्या सुनावणीचा चान्स देखील आता जोशी वकिलाने घेऊन ती वकिली आपल्याकडेच ठेवण्यासाठी आता हुशारी दाखवलेली असते. मधुभाऊ पाठोपाठ आता अर्जुन देखील हा कुसुमच्या घरी आलेला असतो आणि आता सायलीला भेटण्याचा प्रयत्न करू लागतो. पण मधुभाऊ त्यावेळेससुद्धा सायलीला आणि अर्जुनला भेटू देत नाही. पण त्याच वेळेस अर्जुनने एक मोठे सत्य सांगितलेले असते. अर्जुन म्हणतो की मधुभाऊ, एक दिवस तुम्ही तुमच्याच मुलीचा हात माझ्या हातात हक्काने द्याल आणि तोपर्यंत तुम्ही माझ्या मिसेस सायलीची काळजी घ्या, असे म्हणत आता अर्जुन हा चैतन्यसोबत तेथून निघून गेलेला असतो. इकडे आता कुसुमने सायलीला सगळी हकीकत सांगितलेली असते. मधुभाऊ आलेले असतात. मधुभाऊंच्या सुद्धा डोक्यात आता विचारांचे काहूर माजलेले असते. हे असं कोर्टात झालंच कसं? जोशी वकिलाकडे पॉईंट असताना सुद्धा जोशी वकिलांनी साक्षीला विरोध का नाही केला? हे सगळे प्रश्न आता मधुभाऊला भेडसावत असतात. पण आता मधुभाऊ कुणासोबत बोलणार? आणि मधुभाऊ गप्पच असतात. सायलीला सुद्धा आता मधुभाऊची अवस्था आता कळत असती, पण आता वळत नसतं. कुसुम म्हणते की मधुभाऊ, तुम्हाला सांगितलं होतं, काय झालं आज कोर्टात बघितलं ना, तो जोशी वकील त्याने तोंडातून शब्दही काढला नाही. ते ऐकून मधुभाऊ म्हणतात की कुसुम, अगं मुद्दाम होऊन जोशी वकील काही बोलले नाही. पुढच्या सुनावणीच्या वेळेस जोशी वकील खूप काही बोलणार आहेत असं त्यांनी मला सांगितलंय. कुसुम म्हणते की अहो मधुभाऊ, तुम्हाला कळत कसं नाही, तो जोशी वकील हा महिपतचा माणूस आहे. तेव्हा आता रागाने मधुभाऊ कुसुमकडे बघतात आणि म्हणतात की तुला एवढं सगळं डिटेलिंग बरं माहिती आहे कुसुम, तू काय त्याच्यासोबत तिकडे गेली होतीस का? तेव्हा आता कुसुमला देखील मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर मात्र इकडे अर्जुन आणि चैतन्य निराश होऊन बाजूला येतात. तर चैतन्य म्हणतो की अर्जुन, पण कोर्टामध्ये आज तू बघितलं का, जोशीने तोंडातून एक शब्दही काढला नाही. याचा अर्थ जोशीसुद्धा मधु महिपतला भेळलेला आहे. आणि हे जर असं झालं तर पुढच्या सुनावणीच्या वेळेस मधुभाऊला नक्की बेल कॅन्सल होऊन आतमधला रस्ता बघावयास मिळेल. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मला सुद्धा तसंच चित्र दिसतंय चैतन्य, आणि त्या अगोदर आपल्याला काहीतरी करायला हवं. चैतन्य म्हणतो की अरे काय करायचं यार, या मधुभाऊ पुढे आता डोकं आपटायचं राहिलंय. आपण त्याला एवढं सांगण्याचा प्रयत्न केला पण मधुभाऊ ऐकतच नाहीये, तरीसुद्धा ते जोशी वकिलाचंच म्हणणं खरं करतायत. एक शब्दही न बोलणारा जोशी वकील, त्याच्यावरती मधुभाऊंनी एवढा विश्वास ठेवलाच कसा? तेव्हा आता चैतन्य म्हणतो की का माहिती आहे का, सायलीमुळे आणि तुझ्यामुळे ते आता केस बाजूला करून जोशी वकिलावरती विश्वास ठेवतायत आणि तू त्यांना खोटारडा वाटतोयस. पण अर्जुन म्हणतो की नाही, आता मी हे खरा आहे आणि मीच खरा न्याय करून देणार, हे आता पुराव्यासकट मधुभाऊ समोर आणलंच पाहिजे. तेव्हा आता चैतन्य म्हणतो काय करायचं अर्जुन यार, हा जोशी वकील आणि पाटील वकील दोघेही एक आहेत आणि बघ ना सगळं काही त्या साक्षीने किती स्टोरी रचली, सावत्र भाऊ आणला, आईचं नाव बदनाम केलं. चैतन्य म्हणतो बरोबर आहे. अर्जुन म्हणतो की आता तू चैतन्य एक काम कर, तू आता महिपतच्या घरावरती पाळत ठेवून राहा. जोशी आणि पाटील वकील दोघेही बरोबर तिथे येणार आणि पुन्हा आता पुढच्या सुनावणीच्या वेळेस ते काहीतरी डावपेच आखतीलच. तेव्हा ते घरी येताच तू मला खबर कर, मी ताबडतोब तिथे येतो. इकडे आता चैतन्यने आता डोळ्यात तेल घालून महिपतच्या घरावरती करडी नजर ठेवलेली असते आणि अखेरीस आता इकडे महिपत साक्षीने जोशी आणि पाटील वकिलांना आता पार्टीसाठी आणि पुढचा प्लान करण्यासाठी तिथे बोलावलेले असते आणि ताबडतोब चैतन्य हा अर्जुनला तिथे बोलावतो आणि आता हुशारीने अर्जुनने चोर मार्गाने महिपतच्या घरात प्रवेश मिळवलेला असतो आणि दरवाजाच्या आड अर्जुन, आता ते सगळे जण अर्जुनला व्यवस्थित दिसत असतात. जोशी वकील तिथेही आलेला असतो आणि त्या पाठोपाठ एकच भयानक घटना घडते. नागराज आणि प्रियासुद्धा आता तिथे आलेली असते आणि आता सगळेजण मोठ्या आनंदात असतात आणि पार्टी करण्याच्या आता तयारीतच असतात. तेवढ्यात जोशीही तिथे आलेला असतो आणि आता महिपत तर खूपच खुश झालेला असतो आणि जोशीकडे बघत महिपत म्हणतो की क्या बात हे, अरे जोश्या तू तर कोर्टात कमालच केली, तोंड बंद ठेवून सगळ्यात मोठी तू हुशारी दाखवली. असेच आता यापुढे कोर्टात तोंड बंद ठेवायचं बरं का.
तेव्हा आता जोशी म्हणतो की मी कोर्टात तोंड बंद ठेवणार आणि बाहेर येऊन मधुकर पाटलासमोर तोंड उघडून मधुकर पाटलाचे तोंड बंद करत राहणार आणि एक ना एक दिवस मग मधुभाऊ सरळ फासावरती आतमध्ये जाणार. तेव्हा आता पुन्हा सगळेजण हसू लागतात आणि त्याच वेळेस मात्र अर्जुन आता हुशारीने त्यांचा तो सगळा Video त्याच्या मोबाईलमध्ये काढतो आणि आता खरे सत्य अर्जुन समोर देखील आलेले असते. आणि पटकन आता अर्जुन चोर पावलाने पाठीमागे जाऊन आता चैतन्याला भेटतो आणि म्हणतो की चैतन्य, पुरावा मिळाला आणि चल आता मधुभाऊकडे. असे म्हणत आता अर्जुन आणि चैतन्य पुन्हा मधुभाऊकडे येतात. आता अर्जुनला समोर बघताच मधुभाऊला खूप राग आलेला असतो, पण आता अर्जुनसुद्धा रागवलेला असतो आणि मोठ्या आवाजात अर्जुन म्हणतो की मधुभाऊ, अहो तुम्ही स्वतः खोल आगीमध्ये उडी घेत आहेत आणि तुम्हाला कळत कसं नाही आणि तुम्ही जोशी वकिलावरती एवढा विश्वास ठेवला ना, बघा तो जोशी वकील कुणाचा माणूस आहे आणि कुणाचा कुत्रा आहे. असे म्हणत अर्जुन आता कुसुम समोर मधुभाऊला तो Video दाखवतो आणि त्यामध्ये आता जोशी वकिलाचा खरा चेहरा आणि जोशी वकील हा महिपतचा कुत्रा असल्याचे सत्य मधुभाऊ समोर आलेले असते. आणि जर आपण अशी जर वकिली जोशीला देत राहिलो तर आपल्याला जेल ही दूर नसल्याचे आता मधुभाऊला स्पष्टपणे दिसू लागते. आणि ताबडतोब मधुभाऊ हे भानावर येत, मधुभाऊचे डोळे खाडकन उघडलेले असतात आणि कुसुम म्हणते की बघितलं का मधुभाऊ, अहो आम्ही तुम्हाला सांगत होतो, बघा खरं कोण आणि खोटं कोण आता तुम्हीच ओळखा. आणि आता ताबडतोब मधुभाऊला सत्याची जाणीव झालेली असते आणि पटकन आता मधुभाऊ आता अर्जुन समोर हात जोडून खरोखर आता मधुभाऊ पुन्हा अर्जुन हेच खरं 100 नंबरी सायलीचं सोनं असल्याचे आता सत्य समोर येऊन मधुभाऊ आता सायलीचा हात खरोखर कसा अर्जुनच्या हाती देतात. आणि त्यानंतर मात्र तिथे असलेल्या प्रियाचा व्हिडिओसुद्धा अर्जुन इकडे आता सुभेदारांच्या घरी येऊन कल्पनाला कसे दाखवतो आणि पुन्हा आता सगळे काही एका सेकंदात पालटवून अर्जुन हा सायलीचा स्वीकार करून आता कल्पना आणि पूर्णाजीची समजूत अर्जुन कशी काढणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.